म्हणूया तात्या आणि आपण सर्व साठी काम करणारे आपण सर्व कार्यकर्ते म्हणूया, संघटक म्हणूया.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक येत्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला होते आणि त्या संदर्भामध्ये महायुतीमधून अनेक जे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांना उमेदवारी डावलण्यात आलेली होती. ज्यांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्षे आपापल्या प्रभागामध्ये विकास कामं केलेली आहेत, या भाजपाला तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम केलंय, अशा अनेक निष्ठावंतांना भाजपानं उमेदवारी नाकारल्यानं या निष्ठावंतांनी अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्याचा निर्णय घेतलेला होता. असेच प्रभाग क्रमांक एक मधील निष्ठावंत कार्यकर्ते आणि भाजपाचे सांगली जिल्हा सरचिटणीस असणारे विश्वजीत पाटील यांचीही उमेदवारी भाजपाच्या श्रेष्ठींनी नाकारलेली होती आणि त्यानंतर विश्वजीत पाटील यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु सांगलीचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांनी आताच त्यांच्या घरी येऊन त्यांची समजूत काढलेली आहे आणि ही उमेदवारी त्यांनी पाठीमागे घ्यावी अशी विनंती केलेली आहे. त्यानुसार विश्वजीत पाटील यांनी नेमका कोणता निर्णय घेतलाय आणि पुढची भूमिका त्यांची काय असणार या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्याबरोबर विश्वजीत पाटील, काय भूमिका नेमकी राहणार आहे? कारण दहा दहा पंधरा वर्ष तुम्ही प्रभाग एक साठी आतापर्यंत काम केलेलं आहे, अनेक रस्ते असतील, विकास कामं असतील दादांच्या माध्यमातून तुम्ही केलेले आहेत आणि आता उमेदवारी डावलल्यानं तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्याचा निर्णय घेतला होता.
सगळ्यात मुख्य म्हणजे कार्यकर्ता हा काय असतो?
हा.
कार्यकर्ताची निवडणूक ही आत्ताची होती. विधानसभा आणि लोकसभा ही ही नेत्यांची इलेक्शन असते. नेता आपल्याला शब्द देत असतो किंवा पक्ष आपल्याला शब्द देत असतो की जी पक्षाची इलेक्शन आहे त्यामध्ये कार्यकर्त्यांनी जीव तोड करून काम करायचं असतं. आणि ज्यावेळी ह्या दोन्ही निवडणुका आपण जिंकल्या त्यावेळी कार्यकर्त्याची इलेक्शन आली, ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची इलेक्शन होती. वास्तविक पाहता पक्षानं कार्यकर्त्याला न्याय द्यायची ती एकच वेळ असते की स्थानिक स्वराज्य संस्था. यामध्ये काही प्रमाणात आपल्याला राजकीय असेल, स्थानिक रा किंवा राजकारण असेल, यामुळे तिकिटात माझं डावललं गेलं. संघटन म्हणून मी पक्षाचा सरचिटणीस म्हणून अठरा सालापासून इलेक्शन लढली, तेवीस एकवीस असं दोन वर्ष मी भारतीय जनता पार्टीचा महामंत्री म्हणून काम केलं. या प्रभागामध्ये तळागाळापर्यंत भाजप पोहोचवण्याचं काम केलेलं होतं, कारण हा प्रभाग होता कारखान्याला लगूनचा लागतचा भाग होता. इथं काँग्रेसच्या विचाराचे लोक सार भरपूर होते, पण भाजपची विचारधारा ही तळागाळात पोहोचून प्रभाग क्रमांक एक मध्ये कमळचा एक माइंडसेट तयार आम्ही करून ठेवलेला होता.
विचारधारा
विकास काम सुधीरदादांनी दिलेला आपल्यावरचा आमच्यावरचा असलेला विश्वास, याच्या माध्यमातून दिलेला विकास निधी या भागामध्ये आम्ही नंदनवन फुलवलं होतं. हा विस्तारित भाग होता, तिथे काम करणं भरपूर होतं. वॉकिंग ट्रॅक असतील, नवीन नवीन उपक्रम आम्ही घेतले, त्यामध्ये वॉकिंग ट्रॅक, भाजी मंडई, संस्कार भवन, व महिलांसाठी ओपन जिम असतील, मंदिरांचे सुशोभीकरण असेल, रोड रस्ते, गटर, ड्रेनेज योजना या या तर आमच्या माध्यम सरकारच्या माध्यमातून भरपूर झालेल्या आहेत. पण कुठेतरी या सगळी कामं करून सुद्धा एक वेदना होती की आम्हाला तिकीट डावललं गेलं होतं. पण आज पक्षातील सर्व श्रेष्ठींनी, म्हणजे आमचे कोर कमिटी असेल, यामध्ये आमचे सगळ्यात महत्त्वाचे ज्यांनी मला हा निधी दिला, माझ्यावर विश्वास ठेवला ते सुधीरदादा आहेत, माझ्या पाठीशी ठाम म्हणून राहिले ते दिनकर तात्या आहेत, एक नेता एक मोठा भाऊ म्हणून पृथ्वीराज भैया आहेत, पक्षातील नीताताई केळकर असतील, शेखर इनामदार असतील, दीपक बाबा शिंदे असतील आणि असे मकरंदभाऊ देशपांडे असतील, हे सर्वांनीच माझ्यावर विश्वास ठेवून गेले दहा वर्ष जो मी मागेल तो निधी, जो मागेल तो पक्षातील स्थान द्यायचा आणि त्या दिलेल्या पदाला मी न्याय द्यायचा, मी पूर्ण झोकून देऊन मी माझं कुटुंब सोडलं सोडून माझा व्यवसायाकडे दुर्लक्ष करून मी पक्षाकडे ध्यान दिलं होतं. अशा माध्यमातून मी आठ दहा वर्ष काम केलं, पण काही राजकारणातले चढ उतार असतात, त्याला सामोरे जावं लागलं. राजकारणाचा बळी माझा गेला आणि माझं तिकीट डावललं गेलं. सुधीरदादांच्या विनंतीला मान देऊन मी आज पक्षाचा प्रवाहातून बाहेर न जाता गेलेले दहा वर्ष जे पेरले ते इतराला कोणाला खायला न देता किंवा जनतेचा विश्वास जो माझ्यावर झालेला होता त्याला कुठं तडा न देता मी सुधीरदादा व आमच्या सर्व मान्यवरांना
मान देऊ.
मान देऊन आज मी माझा भरलेला अपक्षाचा अर्ज माघार घेत आहे आणि पुन्हा सरचिटणीस आणि भारतीय जनता पार्टीचं काम करायला पुन्हा त्यात सक्रिय होण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाच्या पाठीशी माझी जनता असेल आणि काही नसेल त्यांनाही मी समजूत काढून प्रभावाबरोबर प्रवाहात आणून भारतीय जनता पार्टीचं काम करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे.
आता ज्या तुमची बैठक झाली, या बैठकीमध्ये काय आश्वासन असं काय देण्यात आलंय का पुढच्या वेळी काय करू?
हा राजकीय पुनर्वसन करण्याचा आपण आता स्वतः त्यांनी त्यांच्याशी बोललेला आहात, तरी राजकीय पुनर्वसन करण्याचा पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी मला स्वीकृतचा शब्द माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून घेतले आहे, तो मला ते न्याय देतील. त्या मला त्यांच्या शब्दावरती विश्वास आहे, आधीही होता, त्यामुळे मी हे सगळं करून माघार घेतलेलं आहे.
नक्कीच याचबरोबर आपल्याबरोबर या प्रभाग एक मधली काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मामा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, निवडणूक आता होते एक नंबरमध्ये, थोडक्यात बोला.
मी वसंत वाघमोडे मी वसंत वाघमोडे या भागामध्ये जवळजवळ अडतीस वर्ष राहतोय. या भागामध्ये पूर्णतः काँग्रेसची लाट होती, पण एक आणि एक कार्यकर्ता काँग्रेसचा होता. या ठिकाणी कमळ फुलवणे, बीजेपीचं हे फुलवण्यासाठी अतोनात प्रयत्न केला. या ठिकाणी पहिल्यांदा आम्ही नीता केळकर यांना निवडून दिलं, त्यानंतर आम्हाला परत यश मिळालं नाही. परंतु विश्वजीत ज्यावेळी आमच्या बरोबर आला त्याबरोबर आम्हाला असं बळ मिळालं की सगळ्या कार्यकर्त्यांना की एक मोठी पाठीमागे शक्ती मिळाल्या झालं. आणि त्यामुळं आज एवढं कमळ फुलवलं की आम्ही की ते फुललेलं कमळ दुसऱ्यानं तोडून घ्यायचं म्हणलं की नाही, आम्हाला आता वाईट वाटायलंय, आमच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला ज्यावेळी तिकीट डावललं त्यावेळी आम्ही विश्वजीतच्या मागं लागलो. नाही म्हणलं तू सगळं सोड आणि आम्ही अपक्ष म्हणून अर्ज भर, तू भरत नसेल तर आम्ही भरतो, आणि आम्ही भरल्यानंतर काय होतंय ते बघूया म्हणून हे करताना ते म्हणाले तुम्ही या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी अर्ज भरला. परंतु आज दादाने सगळ्यांची समजूत काढल्यामुळं आज आम्ही तरी सगळं नाराज आहे की दादाने एवढा शब्द देऊन सगळं आमच्या माणसाला तिकीट मिळालं नाही, हे आम्ही नाराज आहे. परंतु विश्वजीतसाठी आम्ही आज पुढे कार्य करायला तयार आहे.
नक्कीच या निमित्तानं प्रभाग क्रमांक एक मधील जे निष्ठावंत कार्यकर्ते होते भाजपचे विश्वजीत पाटील यांना उमेदवारी ना नाकारण्यात आलेली होती आणि त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला होता. आणि आज सांगलीचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांनी त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याची विनंती केली, त्यानुसार त्यांनी अर्ज मागे घेतलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की विश्वजीत पाटील यांना महानगरपालिकेमध्ये स्वीकृत स्वीकृत नगरसेवक म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये घेण्यात येण्याचं आश्वासन त्यांना देण्यात आलंय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.